Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. शहर सोलापूर उत्तर मध्ये टिळक चौक व अनेक ठिकाणी काँग्रेसची शाखा ओपनिंग.
जी, अतिशय चांगलं ह्या ठिकाणी आपण भाषण केलं. दिसत नाही आहेत आता. सुप्रियाताई शेळके, सौभाग्यवती, आदरणीय सचिन शिंदेजी, दाऊद नदाफ, राहुल गोयलजी, लक्ष्मीकांत बिहारीजी, सुनील सारंगी, कुठे सुनील? हां, उपस्थित या कार्यक्रमाचे संयोजक, मी ह्या टिळक चौकात मी आमदार झाल्याच्या आधीपासून जर मला नेहमी कोणी बोलवत असेल तर ते आदरणीय आमचे दीनानाथ शेळकेजी, आदरणीय श्रद्धाताई. महिलांना प्राधान्य देत का नाहीत नाव लिहिणार आहे मला कळत नाही. उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, आज माफ करा मी खरटमलजींच्या आधी मत बोलते कारण का ते सिनियर आहेत, दिग्गज आहेत, मार्गदर्शक आहेत आणि म्हणून जो सर्वात महत्त्वाचा नेता असतो तो सर्वात शेवटी बोलत असतो. खरं तर मला असं वाटतं आपण आंध्रा स्टाईल केलं पाहिजे, सर्वात महत्त्वाची लोक पहिले बोलतात, पण मग शेवटच्या भाषणासाठी कोणी उभं थांबतच नाही. म्हणून मला असं वाटतं महाराष्ट्र नेहमी एक पाऊल पुढे असतं महाराष्ट्राचं आणि हा प्रोटोकॉलच मला असं वाटतं चांगला आहे. आज आम्ही या ठिकाणी शहर उत्तरमध्ये जवळजवळ 4 ठिकाणी शाखा उद्घाटन केलंय. माणिक चौकात केलंय, कसबात केलंय, भारतीय चौकात केलं आणि शेवटचं इथे होतं टिळक चौकात. अतिशय छान असा कार्यक्रम दीनानाथ शेळकेजींनी या ठिकाणी आयोजित केला. आपण सगळ्या महिला भगिनी आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज बरं आहे श्रावणाचा सोमवार नाही आहे किंवा वेगळा नागपंचमी नाही आहे, उद्या आहे सोमवार आहे, उद्या गोकुळाष्टमी पण आहे, पण आज शनिवार रविवार असल्यामुळे सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. खरं तर मनामना काँग्रेस मनामनात, काँग्रेस घराघरात, मग ते थोडंसं बदलायचं टिळक चौकात, दीनानाथ मनामनात आणि दीनानाथ घराघरात. आता मला असं वाटतं तुम्ही सगळे एकंदरीत चेतन भाऊनी अतिशय चांगलं स्पष्ट असं भाषण या ठिकाणी केलं. मी त्यांनी ते जे म्हणाले ते परत रिपीट करू इच्छित नाही आहे, पण मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना कुठेतरी कंटाळा आला आहे आणि कुठेतरी तुम्ही वैतागला, कारण का अनेक वर्ष तुम्ही भाजपला ह्या ठिकाणी मतदान केलं. खरं तर मी त्या पक्षात असती तर मी आता म्हणाली असती बास, किंवा मी ऋणी असते, मी ऋण व्यक्त केले असते ह्या व्यासपीठावर जेव्हा जेव्हा मी तुमच्या समोर आले. आणि खरं तर आम्ही पण इथे जास्त लक्ष दिलं नाही, कारण का कुठेतरी आम्हाला पण वाटलं चला ते सत्तेत होते एवढे वर्ष, आता महापालिकेत पण सत्तेत आहेत की ते काम करतील. पण मला असं वाटतं तुम्ही त्यांच्यामध्ये जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचा कुठेतरी त्यांनी मोठ्या प्रमाणात अपमान केला, त्या विश्वासाचा कुठेतरी त्यांनी मोठ्या प्रमाणात फज्जा उडवला असं म्हणायला हरकत नाही. कुलकर्णीजी आपण ऐकताय ना, कुलकर्णीजी भाषण करून गेले वाटतं. कुलकर्णी काँग्रेसच्या कार्यक्रमात आली हीच मोठी गोष्ट. पण मला असं वाटतं हाच महत्वाचा बदल आहे, हो की नाही कामत साहेब, हाच बदल आहे. आणि दीनानाथजींच्या माध्यमातून कुलकर्णी पण जोडतायत. हा खरं तर काँग्रेस, हीच खरी काँग्रेस आहे आणि हीच काँग्रेसचे संस्कार आहेत. दीनानाथजींच्या माध्यमातून महिला पण काँग्रेस सोबत जोडतायत. खरं तर मला असं वाटतं आता ह्या देशाला कोणत्या एका पक्षाची गरज नाहीये, ह्या देशाला तुमची गरज आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.